Audio Jungle.
TEJ PRABHU NEWS आपले स्वागत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. येत्या रविवारी दिनांक 21 जुलै 2024 रोजी या दिवशी गुरुपौर्णिमा निमित्त संकेश्वर प्रसिद्ध व नामांकित भटजी श्री संतोष जोशी यांनी गुरुपौर्णिमा महत्त्वाबद्दल काय सांगितले आहे ते पाहूया. TEJ PRABHU NEWS, Sankeshwar.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सण समारंभ असू देत, उत्सव असू देत, राष्ट्रीय सण असू देत, ह्याला अत्यंत महत्त्व आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे आपले राष्ट्रीय सण आहेत. त्याचप्रमाणे पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे टीचर डे सुद्धा आपण साजरा करतो. पूर्वीच्या काळी शाळा बाबा होत्या काय तर नाही. पूर्वी काय असायची? गुरुकुल असायची. गुरुकुल म्हणजे काय? तिथं व्रतबंध झाल्यानंतर म्हणजेच उपनयन सोहळा झाल्यानंतर मुलांना काय करायचं, सर्वसाधारण 8 वर्षानंतर गुरुगृही विद्याभ्यासास पाठवायचे आणि वय वर्ष सर्वसाधारण 14 होस्तपर्यंत किंवा 19 होस्तपर्यंत ते गुरुगृही 10 वर्ष, 12 वर्ष, 14 वर्ष असं ज्या ज्या पद्धतीने त्यांचा अभ्यास आहे त्या पद्धतीनं त्या गुरुकुलामध्ये जाऊन अभ्यास करायचे. आपण पाहतो रामायण महाभारतामध्ये तर राम असू देत, लक्ष्मण असू देत, हे गुरुगृही गेलेले आणि त्या गुरुगृही जाऊन गुरुची जी घरची कामं असतील, आश्रमातील जी कामं असतील, त्या गुरूंची सर्व कामंसुद्धा करायची आणि त्याच्याबरोबर गुरु उपदेश करायचे. आणि आता ह्या आपल्याकडे शाळा झालेल्या आहेत, हे सुद्धा गुरुग्रह आहे. मात्र पूर्वी कसं होतं, त्या एकाच गुरुच्या ग्रही म्हणजेच त्या गुरुकुलामध्ये सगळ्या प्रकारच्या विद्या आपल्याला सहज साध्य करून घेत येत होत्या. त्यामध्ये धनुर्विद्या आली, शस्त्रविद्या आली, तलवारबाजी आली, घोडसवारी आली, पोहण्याची विद्या आली, शास्त्रविद्या आली, वैद्यकीय विद्या आली, न्यायविद्या आली आणि आत्ताच्या ज्या ज्या आपल्याला विद्या लागतात व्यवहारामध्ये त्या सर्व त्या गुरुगृही काय करायच्या तर परिपूर्ण करून घ्यायच्या. मग या गुरुला बाबा आपण वंदन कधी करायचं तर आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच आता रविवारी ती आषाढ शुद्ध पौर्णिमा 21 तारखेला आहे. त्या दिवशी गुरुची आज्ञा आपण पाळून त्या गुरुना त्या 12 वर्ष, 14 वर्ष किंवा आत्ता व्यवहारिक जगाप्रमाणे आपल्याला गुरु काय करत असतात तर माता ही परम माऊली आहे. पहिल्यांदा आपल्याला नॉलेज देते, आपल्याला ज्ञान देते ती माता आहे. त्याचबरोबर पिता परमदैवत म्हणून सांगितलेलं आहे, म्हणजेच आपले पिता जे आहेत, वडील जे आहेत ते परमदैवत आहे. आणि त्यानंतर गुरु म्हणजे कोण, आपल्या शाळेत जे शिकवतात ते गुरु.
त्यांना आदर करण्याकरता जो दिवस धर्मशास्त्राप्रमाणे, हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे सांगितलेला आहे तो गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमा. या दिवशी काय करायचं आहे तर जे आपले गुरु असतील, आपले जे शिक्षक असतील, आपल्याला धर्मामध्ये आपले जे गुरु असतील त्या गुरुंना जाऊन वंदन करून यथाशक्ती श्रीफळ असू देत, पुष्पमाला असू देत, यथाशक्ती दान देऊन त्याच्याविषयक आपण काय करायचे आहे, कृतज्ञता व्यक्त करायचा तो दिवस धर्मशास्त्राप्रमाणे सांगितलेला आहे. या दिवशी आपल्याला ज्या ज्या जमल त्या गुरुचं आपण घरामध्ये पूजन करावं. आपल्याला सर्वश्रेष्ठ दत्तगुरु सांगितलेलं आहे, दत्तगुरूंचं पूजन त्या दिवशी केलं तर गुरुचं पूजन केल्याप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होतोय. शंकराचार्य मठामध्ये आपल्या या शंकराचार्य आहेत, निळसोशी मठामध्ये आपले स्वामीजी आहेत. हे एक आपल्या समाजाला असू देत, आपल्या व्यावहारिक जीवनाला असू देत, आपल्या परंपरेला असू देत, काय दिशा देणारे महत् गुरु सांगितलेले आहेत. त्यांची जी शिकवण आहे त्या शिकवणीनं आपण गेलं तर आपलं व्यावहारिक जीवन जे आहे आणि वैयक्तिक जीवन जे आहे, सामाजिक जीवन जे आहे ते परिपूर्ण होण्यास उत्तम रीतीनं मदत प्राप्त होते. म्हणून गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे. तर येत्या रविवारी ॲक्च्युली पौर्णिमा चालू होते शनिवारी रात्री 7 वाजल्यापासून 6:54 पासून, खरं रविवार हा दिवस पूर्ण दिवस गुरुपौर्णिमेचा आहे. त्यामुळं शक्य असेल त्यांनी गुरुचं जाऊन दर्शन घ्यावं. भले स्वामीजी असू देत, भले आपले धर्मगुरू असू देत, भले आपले पुरोहित असू देत, भले आपले ज्योतिषी असू देत, शाळेतील गुरु असू देत, त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आणि त्या दिवशी त्यांना जो आनंद होतोय आणि ते जे आपल्याला आशीर्वाद देतील त्या आशीर्वादानं आपलं भावी जीवन जे आहे ते सुखमय, संपत्तीमय, शांततेमय बनण्यास मदत होते. तर या पद्धतीनं आपण गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. मोठमोठ्या मंदिरात आपण बघतो, शिर्डी साईबाबा असू देत, गोंदवलेकर मंदिर असू देत, गोंदवल्याचं त्याच पद्धतीनं स्वामी समर्थांचं मंदिर असू देत, त्या ठिकाणी दत्ताचं मंदिर असू देत वाडीचं, तर विविध पद्धतीनं अभिषेक, पूजा, पंचामृत स्नान करून त्या देवाला त्या दिवशी काय केलं जात आहे तर आपल्या भक्तिभावनेनं नमवलं जात आहे किंवा देवाला काय केले जाते तर आराधना केली जाते आणि त्याचा कृपाआशीर्वाद आपल्याला सगळ्यांना लाभावा याकरता आपण प्रार्थना करतो. तर आपल्याला जसं जमल त्या पद्धतीने ही गुरुपौर्णिमा आपण साजरी करावी. TEJ PRABHU NEWS बरोबर संतोष जोशी, संकेश्वर. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या TEJ PRABHU NEWSतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांवर गुरुचा कृपाआशीर्वाद असंच असंच अखंड राहावा. सर्वांना वर्षा असू देत, म्हणजे पाणी असू देत, पर्जन्य असू देत आणि सुख समृद्धी असू देत, याचं गुरु सर्वांना प्रदान करू ही गुरुचरणी प्रार्थना.